कठोर तपस्वी निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या पस्तीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त ओझर आश्रमात जनशांती धर्म सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या भव्य दिव्य धर्म सोहळ्याचे ध्वजारोहण पालखी मिरवणुकीनंतर उत्तराधिकारी अनंत विभूषित महामंडलेश्वर सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच अनेक साधू संत व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषात पुनर्सृष्टी व फटाक्यांची आतिषबाजी करत जय बाबाजी अशा प्रचंड गगनभेदी जयघोषात जनशांती धर्म सोहळ्याचे अकरा ध्वजाचे ध्वजारोहण करत लक्षवेधी सोहळा संपन्न झाला. विलास शास्त्री कुलकर्णी यांनी तर सूत्रसंचलन नागेश्वरानंद महाराज यांनी केले. ध्वजारोहण सोहळ्याप्रसंगी स्वामी परमेश्वरानंदगिरीजी महाराज, स्वामी कैवल्य नंदगिरीजी महाराज, स्वामी जनेश्वरानंदगिरीजी महाराज, स्वामी कमलानंदगिरीजी महाराज, कैलासगिरीजी महाराज, नागेश्वरानंद महाराज, अवधेशानंद महाराज, देवानंद महाराज, अविर्मुक्तेश्वरानंद महाराज, श्रीपादानंद महाराज, ऋग्वेदानंद महाराज, माधवानंद महाराज, रवींद्रानंद महाराज, पांडुरंगानंद महाराज, पिनाकेश्वरानंद महाराज यांच्यासह आश्रमी संत भक्त परिवाराच्या विविध संस्थांचे प्रमुख पदाधिकारी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान धर्मध्वजाच्या ध्वजारोहणाने संपूर्ण आश्रम परिसर भगवामय झाला होता. उपस्थित भाविकांनी अनंत विभूषित महामंडलेश्वर सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या दर्शनासाठी गर्दी केली.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.